सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
भेट-चर्चा झाली ही अफवा,मी विधानसभेच्या मैदानात उतरत आहे, मागे हटणार नाही: नितीन सावंत. कर्जत खालापूर मतदारसंघातील काही माध्यमांनी नितीन सावंत आणि सुधाकर घारे यांच्या भेटीवर चर्चा करून राजकीय डावपेच केले असल्याचा दावा केला आहे. मात्र ही सर्व माहिती पूर्णपणे चुकीची आहे, असे नितीन सावंत यांनी स्पष्ट केले आहे. त्यांनी ठामपणे सांगितले की, मी कधीच मागे हटणार नाही. या मतदारसंघातील लोकांनी ठरवले आहे की यंदा मी त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या स्पर्धेत मी असणार आहे. नितीन सावंत यांनी माध्यमांमध्ये पसरलेल्या अफवांचा कडक शब्दात प्रतिवाद करताना अनेक राजकीय खेळ आणि कटकारस्थान माझ्या विरोधात चालू आहे, पण जनता माझ्यासोबत आहे असा विश्वास व्यक्त केला आणि त्यांनी जोर देऊन सांगितले की कर्जत खालापूरच्या जनतेने माझा ठाम मला ठाम पाठिंबा दिला आहे. मी आजवर कोणत्याही राजकीय संघर्षात मागे हटलो नाही आणि आता तर या निवडणुकीच्या मैदानात मी अधिक जोमाने उतरणार आहे. त्यांनी आपल्या समर्थकांना आवाहन केले की या अफवांना बळी पडू नका आणि सत्याशी ठाम राहा. माझ्या विरोधात कितीही षडयंत्र रचले गेले तरी कर्जत खालापूरची जनता माझ्या पाठीशी आहे, असे सावंत यांनी ठामपणे सांगितले. नितीन सावंत यांच्या विधानांनी हे स्पष्ट केले आहे की या भेटीविषयी उठलेल्या चर्चांना कोणत्याही प्रकारचा आधार नाही. राजकीय परिस्थिती जरी तंग असली तरी सावंत यांच्या आत्मविश्वासाने आणि जनतेच्या पाठिंब्याने ते निश्चित विधानसभा निवडणुकीत सहभागी होणार आहेत, अशी चर्चा सगळीकडे केली जात आहे.
दोन अडीच वर्षानंतर या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन उपजिल्हा प्रमुख माझ्या जबाबदारी आल्यानंतर या मतदारसंघामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवरती पोहोचायचं काम केलं. प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यांनी मला भावासारखं त्या वाडीमध्ये असेल त्या वस्तीमध्ये सांभाळलं. आणि आता जसं जसं इलेक्शन जवळ आलं तर प्रत्येक समाज घटक एक वेगळ्या अपेक्षाने आपल्याकडे बघतोय, एक वेगळ्या नजरेने आपल्याकडे बघतोय. त्या प्रत्येक माणसाला एक माहिती आहे की नितीन सावंत माझ्या घरातला कोणतरी आहे, मग तो आदिवासी माणूस असेल, मुसलमान असेल, प्रत्येक समाज घटकातला माणूस एक वेगळ्या अपेक्षेने आपल्याकडे बघतोय की आपल्या घरातला कोणतरी उमेदवार आहे आणि त्याला आपल्याला मदत करायची आहे. या ठिकाणी माझे इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडियाचे सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत, आपल्या सगळ्यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. पण काल एक बातमी मी बघितली की आमच्या दोघांची भेट झाली. मी कशाला त्या तुळजापूरच्या मंदिरात त्यावेळेस सांगितलं होतं की नितीन सावंत कधी मॅनेज होणारा कार्यकर्ता नाही, कधी कोणी मॅनेज होणार नाही. या प्रामाणिक शिवसैनिक आणि सगळ्या शिवसैनिकांच्या साथीने या विधानसभेचं इलेक्शन शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे लढणार आहे आणि त्या विधानसभेला सगळ्यांचा सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. त्या टायमाला माझे सगळेच तुम्ही पत्रकार बांधव आहात, तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही एखादी बातमी लावत असता, ठीक आहे, तुमचे वेगवेगळे सोर्सेस असतात, तुम्ही प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी टाकता, पण ते करत असताना काल एक बातमी मी त्यांना फोन पण केला की माझी रस्त्यामध्ये जरी त्या माणसाची भेट झाली असेल तर तुम्ही ते नक्की ती बातमी लावा, या कुठे काय असेल तर मला सांगा. त्या दिवशी राजकारण सोडून दिला नितीन सावंत. असं चुकीचं राजकारण कधीच करणार नाही नितीन सावंत आणि ही सगळी शिवसेना आणि हे सगळं समोर कुटुंब हे येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंची मशाल घेऊन या गाववाडी वस्तीमध्ये जाणार आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार या ठिकाणी असणार आहे. हे तुम्हाला या ठिकाणी आज ठामपणे सांगतो. हे आठ दहा दिवस या गोष्टी सगळ्या होत असतात. पक्षाचा असं वाटत असतं की त्या ठिकाणी त्याला इलेक्शनला उभं राहायचंय, तो त्याच्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. पण इथला मतदार यांनी ठरवलेलं आहे, यांनी हे लोकसभेला पण ठरवलं होतं आणि या त्यांनी विधानसभेला ठरवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना या ठिकाणी सगळेच माहिती आहे, पदाधिकारी आहेत, हे प्रत्येक गाववाडी वस्तीवर जातात, प्रत्येक ठिकाणी काम करतात. त्यांना या दोन चार दिवसात त्यांना पण एवढे फोन येतात की ते प्रत्येक जण कुठे ना कुठे त्या मनस्थितीत असतो. पण आमच्या सगळ्यांचंच आमच्या पक्षनेतृत्वावर विश्वास आहे आणि त्या पक्षनेतृत्वाने त्या ठिकाणी ठामपणे त्या ठिकाणी सांगितलंय. हे अशा गोष्टी होतात तेव्हा आमच्या नेते असतील, उपनेते असतील, ते मला त्या ठिकाणी फोन करतात आणि त्यांनी सगळ्यांनी काही आज एक बातमी पण तुमच्या मीडियाला आलेली आहे. पण मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एवढं सांगतो, आता आठ दिवस दोन दिवस या सगळ्या गोष्टी चालत राहतील, पण आज पण तुम्हाला ठामपणे सांगतो या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच उमेदवार असणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो. फक्त त्याचे महाविकास आघाडीचं एकदा हे सगळं झाल्यानंतर त्याचं त्या ठिकाणी डिक्लेरेशन होईल. बातमी लावण्याचा तुम्हाला सगळ्यांनाच अधिकार आहे, तुम्ही ती लावली पाहिजे, ती वेगवेगळ्या तुमच्या अँगलने लावली पाहिजे, कारण तुमच्याकडे तो घटनेने दिलेला अधिकार आहे. पण एखाद्या पर्सनल गोष्टी लावत असताना आपण त्याचं नक्की कुठेतरी सहनिशाण पण केली पाहिजे. हीच मला या तुम्हाला पत्रकार बंधू म्हणून विनंती आहे, कारण तुम्ही समाजाच्या चौथा स्तंभ आहात. तुमच्याकडे एक वेगळ्या अपेक्षेने सगळेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियाकडे लोक बघत असतात. या ठिकाणी तुम्ही सगळे मीडियाच्या ठिकाणी सोशल मीडियाचं काम करता, इलेक्ट्रिक मीडियाचं काम करतात, युट्यूबचं काम करतात. लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघत असतात. तुम्ही चांगला वाईट संदेश तुम्ही लोकांपर्यंत देत असतात. जे खरं आहे पाहिजे ते तुम्ही नक्कीच मांडलं पाहिजे, जे तुम्हाला माहिती आहे ते तुम्ही मागितलं मांडलं पाहिजे. पण एक काही काहीतरी आपली बातमी चालवायची जी लोक बघतील त्यासाठी काही आपली न्यूज द्यायची तर त्या न करता जे खरं असेल ते माध्यमासमोर मांडा. हीच मला या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी विनंती आहे. मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची येणाऱ्या दिवसामध्ये गरज आहे. या आठ दिवस दहा दिवसामध्ये हे सगळे चित्र स्पष्ट होईल आणि जे काही धोका असेल ते प्रश्न दिसायला लागेल आणि या मतदारसंघातला उमेदवार कोण हे सगळ्यांच्या समोर येणारच आहे. ज्यानंतर प्रत्येक घरापर्यंत मी नितीन सावंत आहे, माझे मशाल मी उमेदवार आहे, हे तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी सांगा आणि तुम्ही त्या लोकांना आश्वासन केलं पाहिजे. उद्याचा तुमचा काही जरी प्रॉब्लेम असेल, मग हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, महसूलचा असेल, त्यासाठी मी मी तुम्हाला ते तुमचं काम करून देईल. हे त्या ताकदीने जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा प्रत्येक माणूस आपल्याशी जोडला जाईल. कारण या मतदार सर्वातला सर्वसामान्य माणूस असेल या नजरेने आपल्याकडे बघतोय, वेगळ्या अपेक्षेने आपल्याकडे बघतोय. ती अपेक्षा पूर्ण करायचं काम जेव्हा ही जनता आपल्याला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवणार आहे त्या दिवशी आपण प्रामाणिकपणे करू. गेले पंधरा वर्ष नगरपालिकेत काम करत असताना कर्जत शहरातल्या प्रत्येक माणसाने आपलं काम त्या ठिकाणी बघितलंय. प्रत्येक माणसाने आपल्याला जवळ पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना कामाची पद्धत त्या ठिकाणी बघितली. येणाऱ्या विधानसभेत ही जनता शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार आमदार म्हणून त्या ठिकाणी पाठ पाठवणारच आहे. आणि ज्या दिवशी पाठवेन त्यानंतर या मतदारसंघामध्ये खरा विकास काय असतो तो फक्त रस्ते करून विकास होत नाही, तर लोकांच्या गरजेचा विकास काय आहे हे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांच्याच आशीर्वादाची गरज आहे. त्यासाठी तुम्ही सगळेच आज शिवालयामध्ये आलेत ते मला आशीर्वाद देण्यासाठी झालेले आहात. आपलं या सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.